या संपाबाबत उच्च न्यायालयातही तोडगा निघू शकलेला नाही. आजच्या उच्चस्तरीय बैठकीत तोडगा निघाला नाही तर आम्हाला आदेश द्यावे लागतील असं उच्च न्यायालयानं सोमवारच्या सुनावणीत जाहीर केलंय. त्यामुळे या संपावर आज तोडगा निघण्याची शक्यता आहे. दुपारी 3 वाजता यावर सुनावणी होईल. कामगार संघटनांनी बैठक घेऊन संपाबाबत निर्णय घ्यावा असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. मेस्मांतर्गत कारवाई केल्यास संप अधिक चिघळेल असं मत राज्य सरकारनं मांडलंय. कामगारांच्या वेतनाचा प्रश्न सोडवला जाईल, मात्र आधी संप मागे घ्यावा असंही सरकारनं म्हटलंय. तर महापालिका बेस्टचं खासगीकरण करण्याच्या तयारीत असल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केलाय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांच्याकडून. सुस्मिता, आज कुठल्याही परिस्थितीत बैठकीमध्ये निर्णय होणं आवश्यक आहे, या संपावर तोडगा निघणं आवश्यक आहे. त्या पार्श्वभूमीवर काय एकंदरीत आत्ताचं वातावरण दिसतंय, कशा पद्धतीनं या बैठकीमध्ये तोडगा काढला जावा यासाठी रणनीती आखली जाते?
मुळात आज आपण जर बघितलं तर 8वा दिवस आहे या संपाचा, दुसरा आठवडा चक्क उगवला आणि तरी सुद्धा अजूनही कुठल्याही पद्धतीने तोडगा निघालेला नाहीये. एकीकडे बेस्टच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत त्या समोर आहेत, तर दुसरीकडे जे अनेक मंडळी आहेत ज्यांची चर्चा सुरू आहे, उच्चस्तरीय बैठकी सध्या होत आहेत, परंतु त्यातनं काही मार्ग निघत नाहीये. आज दुपारी जी बैठक होणार आहे त्या बैठकीमधनं काही अंशी निर्णय जो आहे तो आपल्याला स्पष्ट कळू शकेल आणि जर त्यात निर्णय मिळाला नाही, योग्य त्या पद्धतीने न्याय दिला गेला नाही बेस्टच्या कर्मचाऱ्यांना, तर अर्थातच न्यायालयाकडे धाव घेण्याशिवाय कुठलाही पर्याय उरणार नाहीये. मुंबईकरांचे अतोनात हाल जे आहेत त्या पूर्ण आठवडाभराच्या कालखंडात झालेत आणि म्हणूनच कुठेतरी बेस्ट प्रशासनातले जे कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या किती विश्वासार्ह, किती महत्त्वाच्या आहेत हे जाणून घेणं गरजेचं असतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या बेस्टच्या बसेस नसल्याने अनेक जे नोकरदार आहेत, अनेक जी मंडळी जे ऑफिसेसमध्ये जातात, अनेक पेशंट्स असतात, Mumbai मध्ये येणारी अनेक लोक आहेत, त्यांचे हाल होत आहेत. प्रायव्हेट बसेसचा पर्याय उपलब्ध झाला आहे, परंतु तो पर्याय थोडाफार खर्चिक आहे.
निश्चित,
इतर वेळेला जी लोक कायम बेस्टवरती अवलंबून असतात त्यांचे हाल झालेत आणि म्हणूनच नेमक्या त्यांच्या मागण्या ज्या आहेत आणि सकारात्मक चर्चा आणि त्याची अंमलबजावणी होणं अतिशय महत्त्वाचं झालंय.
अगदी बरोबर आहे. एकंदरीत या सगळ्या मागण्यांवर योग्य तो विचार केला जायला हवा आणि त्यानंतर यावर तोडगा काढणं आज तरी आवश्यक आहे, अन्यथा न्यायालयाची कठोर भूमिका सगळ्यांसमोर येणारच आहे. धन्यवाद सुस्मिता तुम्हाला या संपूर्ण माहितीसाठी.